नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला शेजवान उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. मुलं नेहमी नेहमी मॅगी आणि अख्खा नूडल्स असं खातात ना, तर अशा प्रकारे तुमच्याकडे घरगुती शेवया असतील किंवा मार्केटमधून आणलेल्या जरी शेवया असतील ना, तर अशा प्रकारे त्यांना उपमा करून द्या. तर मॅगी काय कुठलेच ते मॅग नंतर मार्केटचे पदार्थ खाणार नाही मुलं, आणि हे पौष्टिकसुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपण मी इथे घरगुतीच आपल्या शेवया घेतल्या आहे. जवळजवळ पाव किलोच्या आसपास या शेवया घेतल्या आहे. ते आपल्याला भाजून घ्यायच्या आहे पाच ते सहा मिनटं. आणि त्यानंतर आपल्याला काही भाज्या लागणार आहे. तर भाज्या आपल्याला आधी थोड्याशा काही भाज्या परतवून घ्यायच्या आहे आणि काही भाज्या आपल्याला कच्च्याच टाकायच्या आहे. ज्या जास्त शिजत नाही पटकन तर त्या आपण आधी परतवून घेऊ. तर आधी मी इथे गाजर घेतलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या यामध्ये. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या शिल्लक होत्या घरामध्ये त्या मी घेतलेल्या आहे. तर मेन म्हणजे आपल्याला त्याला गाजर आणि शिमला मिरची, कोबी ह्या तीन भाज्या लागतात. तर सर्वात आधी एकदम मी आपल्याला बटाट्याचा स्लायसर असताना तर त्यांनी गाजर असे कट करून घेतले आहे, बारीक तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर स्लायसर करून आणि त्याचे असे उभे तुकडे करून घेतले आहे. म्हणजे हे पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही छोटे मोठे कसेही कापू शकता, पण असे उभे कापले तर दिसायलाही चांगले दिसतात. तेल तेलामध्ये एक एक ते दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये पटकन शिजतात गाजर. आणि इथे मी एक शिमला मिरची घेतली आहे छोटी, ती पण उभी अशी कट करून घ्यायची आहे. थोडंसं तेल टाकून ती सुद्धा आपल्याला एक मिनिटभर फक्त परतवून घ्यायची आहे. शिमला मिरचीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता त्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या आहे. एक इंच आलं आणि लसूण भरपूर घे घेतलेला आहे, कारण चायनीज पदार्थ जे आपण करतो ना त्यामध्ये आलं आणि लसूण भरपूर असतं, म्हणून आलं आणि लसूण भरपूर घ्यायचा. आणि गावठी जर लसूण असला तर अजूनच चांगला. तर तो दोन्ही मी असे लसूण ठेचून घेतला आहे आणि आलं किसून घेतलेलं आहे आणि मिरच्या उभ्या चिरून अशा तेलामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या आहे. आता इथे मी दोन मोठे कांदे घेतले होते, उभे कट करून घेतलेले आहे आणि चांगले बारीक कट करून घ्यायचे आहे. आता कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला आता हे भाज्या आहे ना ह्या परतवून घ्यायच्या आहे. आता जास्त फास्ट गॅस इथे आपल्याला ठेवायचा नाही. आता ह्या भाज्या आपण ऑलरेडी परतवलेल्या आहे, म्हणून थोडा वेळच आपल्याला एक ते दीड मिनिटच फक्त परतवून घ्यायचे आहे तेलामध्ये, म्हणजे सर्व मसाले एकजीव होतात. तुम्ही एकदमच अगदी बारीक कट करून टाकले ना तर मग त्यामुळे तुम्हाला परतवायला सुद्धा लागणार नाही. तुम्ही डायरेक्ट असं तेलामध्ये सुद्धा टाकू शकतात.
आता एक फक्त एक मिनिटभर आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे कोबी घ्यायचा आहे. तर एक वाटीच्या आसपास मी कोबी घेतलेला आहे. तर कोबी एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे आणि कोबी आपल्याला जास्त वेळ परतवायचा नाही, कारण कोबी हा पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही कोबी शिजायला, म्हणून फक्त परतवून घ्यायचा आहे. फक्त काही सेकंद आपल्याला ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इथे काही मसाले टाकायचे आहे. तर मी इथे चिंगचा शेजवान मसाला आहे ना तो एक चमचा टाकणार आहे. तर एक अंदाजानुसार मी एक चमचाभर टाकलेला आहे, तुम्ही चमच्याचं माप घेऊन सुद्धा टाकू शकता. आणि शेजवान चटणी दोन चमचे टाकलेली आहे. तर फक्त दोनच आपल्याला हे मसाले इथे लागणार आहे, खूप जास्त मसाले सुद्धा लागत नाही इथे. ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन केलं ना तर टेस्ट खूप छान होते. तर मुलं असे शेवया तुमच्या खात नसतील ना तर त्यांना नॉर्मल उपमा जर आवडत नसेल तर अशा प्रकारे हा उपमा तुम्ही नक्की करून बघा, मुलांना नक्कीच आवडेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे हेल्दी आणि पौष्टिक आणि साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता ह्या भाजलेल्या शेवया आहे ना तर ह्या भाज्यांमध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि एक मिनिटभर मिक्स करून घ्यायचे आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. भाज्या आणि शेवया एकत्र झाल्या पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. एक ते दीड ग्लास फक्त पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही. पण आता इथे तुमच्या घरगुती शेवया आहे की मार्केटच्या शेवया आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण लागणार आहे. तर इथे माझ्या घरगुती शेवया असल्यामुळे याला पाणी कमी लागतं. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पाण्याचा अंदाज घेऊनच तुमच्या अंदाजानुसार तुमच्या शेवयानुसार इथे पाण्याचा तुम्ही वापर करा. तर एक ते दीड ग्लासच्या आसपास मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकताना कमीच टाकायचं, कारण शेजवान चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं आणि जो मसाला असतो ना त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, म्हणून मीठ वापरताना थोडंसं कमीच वापरायचं. आता व्यवस्थित मिक्स करून आणि एक पाच मिनटं आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. कमी गॅसवर आपल्याला पाच मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे. पटकन शिजतात बारीक असल्यामुळे. तर बघा एक पाच मिनिटातच आपल्या शेवया ह्या शिजलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर मुलांना करून दिल्या ना तर मुलं मॅगी खायचं विसरूनच जातील आणि ह्या पौष्टिकसुद्धा आहे. तर याऐवजी तुम्हाला जर शेजवान मुलांना खाऊ घालायचं नसेल तर तुम्ही साध्या पद्धतीने सुद्धा फक्त हिरवी मिरची, आलं लसूण घालून सुद्धा असा उपमा तुम्ही बनवू शकता. तुमच्या मुलांना कुठल्या प्रकारे आवडतात तसं. आता वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊ. अशा प्रकारे हा शेजवान उपमा तुम्ही नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि तुम्हाला कुठलाही नवीन व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. तर असेच माझे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही माझे जुने व्हिडिओ सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. Thank you.